सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 5 जून आणि तुम्हा सर्वांसाठी सकाळीच आलो ताजी दिलासादायक आनंदाची बातमी घेऊन. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ताजे कापसाचे बाजारभाव जाणून घेणार, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी काय आली आनंदाची बातमी ती पण जाणून घेऊ. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. एकदा कापसाचे भाव पटापट, नंतर लगेच आनंदाची बातमी. सिंधी सेलू 58 क्विंटल कापसाची आवक होऊन 7450पर्यंत भाव मिळाला. हिंगणघाट या ठिकाणी 2000 क्विंटल आवक होऊन 7575पर्यंत भाव मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती वर्धा 30 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7450पर्यंत भाव मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघूया वरोरा खांबाडा 11 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050पर्यंत भाव मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल 5 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100पर्यंत या ठिकाणी भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा 27 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7400पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा माडेली लोकल कापूस 28 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी सर्वांसाठी ही आहे की मान्सून आला गोव्यात, गुरुवारपर्यंत पुण्यात. मतमोजणीच्या दिवशी पावसाची जोरदार सलामी. राज्यात मान्सूनपूर्व पावसाचा अंदाज. आज कुठे पडणार पाऊस बघू मित्रांनो, तसेच मान्सून कुठे कधी येणार ते पण बघू. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला वरुण राजेने हजेरी लावली आणि विजयी उमेदवाराचा आनंद द्विगुणित केला. विजयी उमेदवाराच्या कार्यकर्त्यांनी पावसातही आनंदोत्सव साजरा केला. सकाळपासूनच प्रचंड उकाडा सहन करणाऱ्या पुणेकरांना सायंकाळी वरुण राजाने दिलासा दिला. आकाशात ढगांची गर्दी झाली आणि जोरदार सरींची बरसात झाली. त्यामुळे काही मिनिटांमध्ये रस्ते पाण्याखाली गेले. मान्सून केरळपासून पुढे सरकला असून लवकरच महाराष्ट्रात दाखल होणार आहे. तत्पूर्वी मान्सूनपूर्व पावसाचा अंदाज राज्यासह पुण्यात देण्यात आलेला आहे. पुण्यात सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास अनेक ठिकाणी पावसाची जोरदार हजेरी लावलेली आहे. शहरातील Bibwewadi, Dhankawadi, Ghorpadi, market yard, Shivajinagar, Yerwada, Satara road, Swargate, Sahakarnagar, Parvati, Sinhagad road, Karvenagar आदी भागामध्ये पावसाच्या सरी कोसळल्या. शहरभर पावसाने हजेरी लावल्याने पुणेकरांना उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळाला. मित्रांनो, आज कुठे पाऊस? तर मित्रांनो, राज्यात या ठिकाणी पावसाचा अंदाज. कोकणातील जिल्ह्यांना पुढील 5 दिवस तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, नगर, सोलापूर, नाशिक, कोल्हापूर, सातारा येथे वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यात पुढील 5 दिवस छत्रपती संभाजीनगर, बीड, उस्मानाबाद, हिंगोली, लातूर, <clears throat> Nanded, Jalna, Parbhani येथे तुरळक ठिकाणी पाऊस होईल. विदर्भातही सर्व जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. मान्सून कुठे पोहोचला? तर मान्सून मध्य अरबी समुद्र, कर्नाटकच्या आणखी काही भागात, गोव्यात दाखल झाला आहे. 2 दिवसामध्ये हा मान्सून महाराष्ट्र, तेलंगणा भागात पोहोचेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. राज्यात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. वडगाव शेरी ढगफुटीसारखा पाऊस. मित्रांनो, वडगाव शेरी परिसरात झालेला पाऊस हा ढगफुटी सदृश्य होता, त्यामुळे तिथे रस्त्यावर प्रचंड पाणी पाहायला मिळाले. वडगाव शेरीतील हा पाऊस रेकॉर्ड ब्रेक आहे. पूरसदृश्य परिस्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळाली. डॉक्टर अनुपम कश्यपी, ज्येष्ठ हवामानशास्त्र. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.